sangita dhole kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की कैरीची रेसिपी होणार नाही असं होतच नाही. बाजारामध्ये बऱ्याच गोष्टी विकत मिळतात, पण पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या गुळांब्याच्या चवीला तोड नाही. चला तर मग संगीता ढोले चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे हे 4 आंब्याचा गुळांबा करणार आहे. त्यासाठी हे पाण्यामधून स्वच्छ असे धुवून घेणार आहे.
त्यानंतर स्वच्छ कपडा घेऊन आंबे एकदम स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहेत. इथे मी आंब्यावरची साल व्यवस्थित असं काढून घेणार आहे. एकदम व्यवस्थित काढून घ्यायची.
अशा पद्धतीने आंब्यावरची पूर्ण अशी साल काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या आंब्यावरची मी साल काढून घेणार आहे. इथे मी चारही आंब्यावरचे साल काढून घेतले आहे. इथे मी ही प्लेट स्वच्छ करून आणि कोरडी करून घेतलेली आहे. किसनी पण मोठ्या साईजची घेतलेली आहे आणि स्वच्छ करून घेतलेली आहे. याला कुठेही पाणी वगैरे राहिलेलं नाही आहे. आता मी इथे आंबा किसून घेताना एकाच बाजूने असा किसणार आहे. त्यामुळे काय होईल, आंब्याचा किस पडताना जाड जाड आणि लांब लांब होईल. बघा, दाखवते मी. आंब्याचा किस एकदम छान आणि लांब लांब असा पडलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व आंबा मी इथे किसून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व आंबे मी इथे किसून घेतलेले आहेत. मी इथे पूर्ण आंबे किसून घेतलेले आहेत. एकदम छान असा त्याचा किस पडलेला आहे. या वाटीने एक वाटीभर किस झालेला आहे. गरम करायला ठेवले आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये दालचिनी आणि लवंग टाकायचं आहे. त्याच्यामुळे एकदम छान वास पण येतो. लवंग आणि दालचिनी तुपामध्ये तळून घेतलेले आहे. त्यामध्ये हा वाटीभर किस जो होता याच्यामध्ये मी ॲड करून घेणार आहे. किस टाकून थोडंसं हलक्या हाताने त्याला हलवायचं आहे.
त्यामुळे थोडंसं तुपामध्ये फ्राय होईल. ज्या वाटीने एक वाटी किस घेतला होता त्याच वाटीने एक वाटी गूळ घालणार आहे. इथे एक वाटी गूळ ॲड केलेला आहे मी. याला थोडंसं हलवत राहील. आंब्याचा किस गरम झालेला होता, त्याच्यामध्ये इथे वाटीभर मी गूळ ॲड केल्यानंतर लगेच गुळाला आणि आंब्याच्या किसला अशा प्रकारे पाणी सुटलेलं आहे. ह्याला आपल्याला असं थोडं हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे कढईच्या बुडाला लागणार नाही आणि व्यवस्थित लवकर शिजल्या जाईल. अगदी चिमूटभर मीठ टाकणार आहे, त्याच्यामुळे याला गुळा आंब्याला एकदम छान अशी चव येणार आहे. अगदी थोडीशी इलायची टाकणार आहे, त्यामध्ये अगदी छान असा सुगंध येतो आणि टेस्टी पण बनते. असा आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. याला शिजायला 5 ते 10 मिनिट लागतात.
इथे मी काळा गूळ वापरल्यामुळे गुळांबा जास्त काळा दिसतो. तुम्ही गूळ वापरताना पिवळसर कलरचा गूळ वापरू शकता.
गुळांबा छान असा शिजलेला आहे, बघा व्यवस्थित शिजलेला दिसतोय. गुळांबा शिजलाय की नाही याचा केस थोडासा असा ट्रान्सफर दिसतो. गुळांबा आपल्याला शिजवताना एकदम घट्ट पण असं शिजवायचं नाही. आता हा गुळांबा आपला थोडासा पातळ आहे. गुळांब्याला जर ह्याच्यापेक्षा जास्त शिजवलं तर हा एकदम घट्ट होतो. थंड झाल्याच्या नंतर जास्तच घट्ट होतो, त्यामुळे आपण ह्याला इथे थोडासा पातळ असंच ठेवणार आहे. व्यवस्थित असं शिजून झालेला आहे. गुळांबा शिजलाय की नाही चेक करण्यासाठी पाक असा व्यवस्थित एक तार तुटते ह्याची. पाक चेक करताना याची तार तुटत आहे का हे आपल्याला बघायचं आहे. बघा इथे तार तुटताना दिसते. असे ह्या पद्धतीने आपण चेक करणार आहे. इथे छान अशी याची तार तुटते, म्हणजे आपला गुळांबा शिजून तयार झालेला आहे. आता ह्याला ह्याच्यापेक्षा असं घट्ट पण नाही करायचं, थोडासा पातळसर मी इथे राहू देणार आहे. आता गॅस बंद करून थोडं थंड होऊ देणार, त्यानंतर एका काचेच्या भरणीमध्ये भरून घेणार आहे.
जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे, मीडियम पातळ इथे बनवलं आहे.
इथे मस्त असा गुळांबा बनून तयार झाला आहे. तुम्ही पण ट्राय करू शकता. त्याला आपण एका वर्षासाठी किंवा 5-6 महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकतो. त्यासाठी काचेच्या भरणीमध्ये व्यवस्थित असं भरून ठेवायचं आहे.